महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तासगाव तालुक्यातील निवडणुकीची जी मतमोजणीची पहिली फेरी होती ती पूर्ण झालेली आहे. या पहिल्या फेरीमध्ये मांजर्डे जिल्हा परिषद गटाचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. मांजर्डे जिल्हा परिषद गटांतर्गत पेड पंचायत समिती गण आणि मांजर्डे पंचायत समिती गण अशा दोन गणांची ही मोजणी झालेली आहे. त्यामुळे पेड पंचायत समिती गणामध्ये प्रमोद शेंडगे हे विजयी उमेदवार झालेले आहेत. तर नुकताच जो दुसरा मांजर्डे पंचायत समिती गणाचा निकाल आपल्या हाती आलेला आहे त्यामध्ये मांजर्डे पंचायत समिती गणातून 3 उमेदवार रिंगणामध्ये होते. सर्वसाधारण महिला वर्गासाठी हा गण राखीव होता. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे विद्याराणी प्रकाश चव्हाण या उमेदवार निवडून आलेले आहेत. तर त्या ठिकाणी नेहा महादेव पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या उमेदवार होत्या, त्या तिथं पराभूत झालेल्या आहेत. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सोनाली प्रमोद वाघ या रिंगणामध्ये होत्या. तर या 3 उमेदवारांच्यापैकी विद्याराणी प्रकाश चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या या उमेदवार इथं निवडून आलेले आहेत. या दोन्ही पेड आणि मांजर्डे पंचायत समिती गणांच्या निकालासोबतच मांजर्डे जिल्हा परिषद गटाचा सुद्धा निकाल आपल्या हाती आलेला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार मोहन उत्तम पाटील हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार सचिन गणपतराव पाटील हे इथं पराभूत झालेले आहेत. त्यांच्यासोबत असणारे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सचिन कुमार श्रीकांत चव्हाण आणि भाजपाचे मधुकर जयसिंग खराडे हे दोन उमेदवार इथं पराभूत झालेले आहेत. एकूण या मांजर्डे पंचायत समिती गणाचा मांजर्डे पंचायत समिती गण आणि पेड पंचायत समिती गणाचा निकाल आणि त्याचबरोबर मांजर्डे जिल्हा परिषद गटाचा निकाल आपल्या हाती आला आहे. त्याच्यातून ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची जिल्हा परिषदेची जागा आमदार रोहित पाटील यांनी अबाधित ठेवलेली आहे. तर तिथं माजी खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागलेला आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये पेड पंचायत समिती गण हा माजी खासदार संजय काका पाटील यांचे जे शिलेदार प्रमोद शेंडगे हे तिथं विजयी झालेले आहेत. तर मांजर्डे पंचायत समिती गणामध्ये शरदचंद्र पवार गटाच्या विद्याराणी प्रकाश चव्हाण अर्थात आमदार रोहित पाटील यांच्या उमेदवार इथं निवडून आलेले आहेत. त्यामुळे या एकूण जिल्हा परिषद गटावरती रोहित पाटील गटाचा वर्चस्व झालेला आहे. तर एक पंचायत समिती गण हा संजय काका पाटील गटाला गेलेला आहे.